स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
वादळी पावसामुळे ऐतवडे खुर्दमध्ये दोन घरांवर झाडं पडून नुकसान. ऐतवडे खुर्द तालुका वाळवा येथील वैभव बाळासो दाईंगडे व दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या वारणा शिक्षण संस्थेच्या शेजारी असणाऱ्या घरावर शुक्रवारी दुपारी अचानक आलेल्या वादळी पावसामुळे झाडे पडून मोठे नुकसान झाले आहे. तर आज दिवसभर उन्हाची लाहीलाही होत असताना विजेच्या गडगडाटासह ऐतवडे खुर्दसह कुंडलवाडी, चिकुर्डे, देवर्डे आदी परिसरात दुपारी अडीचच्या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपून काढले. यामध्ये ऐतवडे खुर्दमधील दोन घरावर झाडे पडल्याने भिंत पडून मोठे नुकसान झाले. तर वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी झाडे रस्त्यावर पडली. ऐतवडे खुर्द येथील रस्त्यालगत असणारे अनेक शेत वस्तीवरील पत्र्यांचे छप्पर उडून गेले. ऊस शेती भुईसपाट झाली आहे. यामुळे ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्याच्या या पावसाने सर्वत्र गारवा निर्माण झाला असून हा पाऊस ऊस पिकाला वरदायी ठरणार असल्याचे शेतकऱ्यातून बोलले जात आहे.
मी प्रदीप शिवाजी पवार, मुक्काम पोस्ट ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शिवराज विद्यालयासमोर काही मिनिटापूर्वी अचानक झालेल्या वादळी पावसामुळे आमचे मित्र वैभव बाळासो दांगडे व दत्तात्रय शहाजी पाटील यांच्या घरावरती प्रचंड मोठी झाडं पडून घराचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. तरी संबंधित विभागाकडून, संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून संबंधित या गरीब कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करत आहे.